सर्वांना नमस्कार. आज आपण युडायस प्लसमध्ये विद्यार्थ्यांचे प्रमोशन कशा पद्धतीने करायचे हे मोबाईलवरून पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण गुगल सर्चमध्ये युडायस प्लस हे टाईप करायचे आहे. जेव्हा आपण हे टाईप करतो त्यावेळेस आपणासमोर एक स्क्रीन येते. यामध्ये U DISE plus dot G O V dot in he site येते. या साईटला आपण सर्वप्रथम टच करायचं आहे. याला टच केल्यानंतर समोरील आपणास स्क्रीन दिसते. या स्क्रीनवर जाण्याच्या पूर्वी आपण वरील तीन टिंबांना टच करून आपण सर्वप्रथम डेस्कटॉप साईट करून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी डेस्कटॉप साईटला टच करून ही स्क्रीन ही डेस्कटॉप साईट करून घेतली आहे, ज्यामुळे आपली ही स्क्रीन जणू कम्प्युटरप्रमाणे दिसणार आहे. त्यानंतर पुढे जे UDISE plus school data capture जे आहे त्याला आपण टच करायचं आहे. त्याला टच केल्यानंतर आपणासमोर समोरील स्क्रीन येणार आहे. या स्क्रीनच्या उजव्या बाजूला गेले असता आपणास स्टुडंट हे दिसणार आहे. आपण त्या स्टुडंट मॉड्यूलला टच करायचं आहे. यानंतर आपणासमोर एक स्क्रीन येते आणि या स्क्रीनवर आपणास स्टेट सिलेक्ट स्टेट करायला सांगितलेले आहे. आपण सिलेक्ट स्टेटला टच केल्यानंतर आपणासमोर सर्व स्टेटची नावे येतात. या स्टेटमधून आपण आपले महाराष्ट्र राज्य निवडायचे आहे आणि ते निवडून त्याच्या पुढे जे गो बटन आहे त्या गो बटनाला टच करायचं आहे. गो बटनाला टच केले असता आपण आपल्या शाळेला लॉग इन करणार आहोत. या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर जो कॅप्चा आहे तो कॅप्चा भरून आपण खाली या टॅबला टच करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपली शाळा या ठिकाणी लॉग इन होते. त्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या टॅबला आपण टच करायचं आहे. याला टच केल्यानंतर क्लोज हे बटन दाबून समोरील स्क्रीन घालवायची आहे. ती घालवल्यानंतर जे डाव्या बाजूला आहे त्या डाव्या बाजूमध्ये प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी हे लिहिलेले आहे. त्या प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीला आपण टच करायचं आहे. त्याला टच केल्यानंतर समोरील स्क्रीन आपणासमोर दिसते. या स्क्रीनमध्ये प्रोग्रेशन मॉड्यूल जे आहे त्यामधील गो हे बटनाला आपण टच करायचं आहे. त्याला टच केल्यानंतर सिलेक्ट क्लास आणि सिलेक्ट सेक्शन हे दोन आलेले आहे. यामध्ये आपण ज्या इयत्तेच्या विद्यार्थ्यांचे प्रमोशन करायचे आहे त्यासाठी आपण सिलेक्ट क्लास म्हणजे इयत्ता निवडायचे आहे आणि सिलेक्ट सेक्शन म्हणजे त्या इयत्तेमधील तुकडी निवडायची आहे. हे दोन्ही निवडून झाल्यानंतर आपण जे खाली गो बटन आहे त्या गो बटनाला टच करायचं आहे आहे. जर आपणाकडे एकापेक्षा जास्त तुकडे असतील तर तिथे दिसणार आहेत. आपण गो या बटनाला टच केल्यानंतर आपणास खालच्या बाजूला आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची नावे येणार आहेत. यातील एक एक विद्यार्थी आपण घेणार आहेत. यामधील पहिला विद्यार्थी जो आहे तो प्रमोशन करण्यासाठी आपण घेत आहोत. यामध्ये प्रोग्रेशन स्टेटस दोन हजार तेवीस चोवीस जे आहे त्याला आपण सिलेक्ट याला टच केल्या आहे, त्यावेळेस आपणासमोर ही स्क्रीन येते. यामध्ये आपण प्रमोटेड हे सिलेक्ट करायचे आहे. खालील जे not passed जे आहेत ते आपणास लागू शक्यतो होत नाही, यासाठी आपण प्रमोटेड हेच सिलेक्ट करणार आहोत. आणि त्यानंतर आपणास दोन हजार तेवीस चोवीसमध्ये विद्यार्थ्याला किती टक्के मार्क पडलेले आहेत हे आपण अगोदरच काढून घ्यायचे आहे. या अगोदर आपण श्रेणी दिलेले आहेत, परंतु पर्सेंटेज आपणास काढावे लागते. त्यानंतर number of days school attended म्हणजे तो किती दिवस शाळेमध्ये होता ते आपण या ठिकाणी भरायचे आहे. त्यानंतर पुढे जे आहे यामध्ये स्कूलिंग स्टेटस दोन हजार चोवीस पंचवीससाठी स्टडिंग इन सेम स्कूल, तो विद्यार्थी याच शाळेत राहणार आहे म्हणून आपण यामध्ये स्टडिंग इन सेम स्कूल केलेले आहे. Left school with T C हे आपण शेवटच्या वर्गासाठी वापरायचे आहे, म्हणजे आपल्या शाळेतील शेवटचा जो वर्ग आहे त्यासाठी, माझ्या शाळेत चौथीचा शेवटचा वर्ग आहे त्या विद्यार्थ्यांसाठी मी हे वापरणार आहे. या ठिकाणी मी स्टडिंग इन सेम स्कूल. त्यानंतर त्याचे प्रमोशन जे तिसरीमध्ये होणार आहे त्याची डिव्हिजन सिलेक्ट करायचे आहे. माझ्या शाळेत एकच डिव्हिजन असल्यामुळे मी ए सिलेक्ट केलेले आहे. आणि यानंतर सर्वात शेवटी जे आहे ते अपडेट करायचे आहे. ज्यावेळेस आपण अपडेट करतो त्यावेळेस माहिती अपडेट झालेला म्हणजे सक्सेसफुलचा मेसेज आपल्या स्क्रीनवर येतो. अशाच पद्धतीने आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी हे अपडेट करायचे आहेत आणि ते अपडेट केल्यानंतर सर्वात शेवटी आपण खाली जे फायनलाइज आहे त्या फायनलाइज बटनाला टच करायचं आहे. त्यापूर्वी आपण सर्व माहिती व्यवस्थित पाहणे गरजेचे आहे. अशा पद्धतीने आपण सर्व विद्यार्थ्यांचे सर्व इयत्तांचे प्रमोशन करणार आहोत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.